ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. त्यासाठी अंबरनाथच्या शिवमंदिर परिसरातही विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. परंतु शिवमंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर भले मोठे खड्डे अनेक दिवसांपासून पडलेले असून अपघातही घडतायत. याविषयी बावीस जानेवारीला अंबरनाथ नगरपालिकेसमोर आंदोलन करणार असल्याचा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष प्रधान पाटील यांनी निवेदन देऊन दिला होता. सदर निवेदनाची दखल घेऊन अंबरनाथ नगरपालिकेने आज संपूर्ण रस्त्यावरील खड्डे डांबरीकरण करून भरले आहेत. त्यामुळे सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आलं असून नागरिकांना खड्डेमुक्त दिलासा मिळालाय. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.